नमस्कार मित्रांनो, शक्तिपीठ महामार्गाचं पुन्हा एकदा मार्गी लागणार असं चित्र आहे. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत या महामार्गासाठी साधारणतः 20,787 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. ही अतिशय सकारात्मक बातमी आहे, कारण गेले काही महिने सातत्याने या महामार्गाला विरोध करून त्याच्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केला जात होता आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातले काँग्रेस असेल, उबाठा सेना असेल आणि तसेच अनेक पत्रकार देखील या उद्योगामध्ये सहभागी झाले होते. तरी देखील संभाव्य विरोधाला न जुमानता सरकारने पुढे जायचा निर्णय घेतलेला आहे. अगदी सरकारमधलेही काही मंत्री, काही आमदार याच्या विरोधात, कारण शेवटी शेतकरी रस्त्यावर आले, आपल्या मतदारसंघात विरोध झाला की मग यांचेही पाय डळमळीत होतात. स्वतःचा कारखाना, स्वतःची शेती यामुळे पाय डळमळीत होतात. पण हा प्रकल्प महाराष्ट्रासाठी आवश्यक आहे, कारण मित्रांनो, मी दरवेळेला म्हणतो की महाराष्ट्राच्या विकासाची जेव्हा चर्चा होते तेव्हा सातत्याने आपण मग मुंबईत 350 किलोमीटरच्या metro, Atal Setu, Bandra Worli sea link, coastal road या सगळ्याची चर्चा जास्त करतो. समृद्धी महामार्ग हा हा म्हणता बांधून पूर्ण झाला आणि त्याच्यामुळे जो बदल होऊ घातलाय तो लोकांना दिसतोय. पण तशाच प्रकारचा बदल विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांना गोव्याशी जोडून साध्य करता येऊ शकेल आणि त्याच्यासाठी या शक्तिपीठ महामार्गाची गरज आहे. पर्यटन हे महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं क्षेत्र आहे. दुर्दैवाने ज्या प्रकारे इतर राज्य पर्यटनासाठी प्रयत्न करतात, महाराष्ट्र एवढं सगळं असूनही पर्यटनासाठी फारसे प्रयत्न करताना दिसत नाही, कारण ती इच्छाशक्ती कुठेतरी कमी आहे असं वाटतं. आणि मग कोणतरी म्हणेल नाही नाही इच्छाशक्ती आहे, पर्यटक यावे अशी आमची इच्छा आहे, पण पर्यटक आले तर जाणार कसे? महाराष्ट्रामध्ये देशातली अनेक महत्त्वाची तीर्थक्षेत्र आहेत आणि ही तीर्थक्षेत्र जर तुम्हाला 4 दिवसात, 5 दिवसात कव्हर करायची असतील तर तुम्ही कशा प्रकारे ती कव्हर करू शकताल? कारण आतापर्यंत जो रेल्वेचा विकास झाला त्यात महाराष्ट्रातनं भरपूर रेल्वे मार्ग असले तरी महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या शहरांना जोडणारे रेल्वे मार्ग नाहीयेत, महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना एकमेकांशी जोडणारे रेल्वे मार्गच नाहीयेत. आणि त्यामुळे अनेक शहरांमध्ये, मी मुंबईला राहतो, तिकड ठाण्याला राहतो, मुंबई ठाण्यावरनं विचार केला तर दिवसात एक गाडी, 2 गाड्या आणि त्यांच्या वेळाही सोयीच्या नाहीत, त्यांची तिकीटं 2-2, 3-3 महिने आधी बुक झालेली असतात.
आणि मग त्या अभावी जायचं, मला इथून ठाण्याहून लातूरला जायचं झालं. लातूरला कशाला जायचं, तर लातूरवरनं मला बीडला जायचं असेल, अंबाजोगाई आमचं कुलदैवता, परळी वैजनाथला जायचं असेल, गाड्या कुठे आहेत? लातूरला जायचं तिकडनं 50 किलोमीटर टॅक्सीनी जायचं, बसनी जायचं. आणि पूर्वी मी हा सगळा प्रवास बसनी करायचो 2 दिवसात, म्हणजे लातूरला जा, लातूरहून बसनी अंबाजोगाई, मग परळी वैजनाथ, मग सोलापूर, वाटल्यास मध्ये तुळजापूर, सोलापूर सिद्धेश्वर महाराज, तिकडनं अक्कलकोट, गाणगापूर. आणि या सगळ्या रस्त्यांची अवस्था काय होती त्याची कल्पना मला आहे, तुम्हालाही ती असणार, जे या भागात राहतात त्यांना आहे, जे या भागात देवदर्शनासाठी गेले त्यांनाही असणार. आता गेल्या काही वर्षात सोलापूर ते लातूर आणि एकूणच लातूर ते सोलापूर आणि सोलापूरच्या पुढे हैदराबाद पर्यंतचा रस्ता खूप सुधारलेला आहे. पण अजूनही पटकन मुंबईहून सोलापूरला जायचं, लातूरला जायचं, रस्त्याने जायचं तर किती तास लागतील, कुठे आपण ट्रॅफिकमध्ये अडकू, हाच विचार येतो. याचा सगळ्याचा शक्तिपीठा महामार्गाशी थेट संबंध नसला तरी महाराष्ट्रातली महत्वाची शक्तिपीठं आणि महाराष्ट्रातले महत्वाचे जिल्हे, 11 जिल्हे, 12 जिल्हे खरं तर, पण आता 11 जिल्हे एकमेकांशी जोडले जाणार आहेत. आणि ज्या प्रवासासाठी 18 तास लागायचे त्याच्यासाठी जर 8 तास लागणार असतील तर ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे आणि त्यामुळे तिचं स्वागत करायला पाहिजे. सरकारनी, मंत्रिमंडळाने याच्यासाठी एवढा मोठा निधी मंजूर केलेला आहे, हुडकोनी कर्ज देऊ केलेलं आहे आणि आज जगात पैशाची कमी नाहीये. तुमच्याकडे जर चांगला प्रकल्प असेल तर त्याला पैसा उपलब्ध होऊ शकतो. मग त्यात काड्या घालण्यासाठी मग इथे हायवेची काय गरज आहे, इथे ऑलरेडी एक हायवे आहे, तिकडे का नाही बांधत, मग शेतजमीन जाते. मित्रांनो लक्षात घ्या, महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य होतं. भविष्यात महाराष्ट्रात कृषी क्षेत्राचा आकार आणखीन आणखीन कमी होत जाणार आहे. आणि जसं म्हणलं की रेल्वे सेवा कितीही प्रयत्न केले तरी एवढ्यात ती सुधारणार नाहीये. महाराष्ट्रातल्या शहरांना रेल्वे सेवा सशक्तपणे जोडू शकत नाही. विमानतळ सुरू केलेले आहेत, अनेक विमानतळ नवीन सुरू झालेले आहेत, पण चिपीचं बघा, एक विमान जातं. सोलापूर, कोल्हापूर किती विमानं प्रवास करणार आहेत? आणखीन 6 महिन्यांनी विमान चालू असणार आहे की नाही कोणी सांगू शकत नाही. आणि त्यामुळे मग रस्त्याचे मार्ग आवश्यक ठरतात. हे मी फक्त शेतमालाला महत्वाच्या ठिकाणी घेऊन जायला म्हणत नाहीये, पण महाराष्ट्राच्या पर्यटनाचं खरं पोटेन्शियल जर साध्य करायचं असेल तर एका प्रकारे या शक्तिपीठ महामार्गाला पर्याय नाहीये. आतापर्यंत महाराष्ट्रात असं होत होतं की काही पत्रकारांना हाताशी धरून टिल्ले पिल्ले राजकीय पक्ष विकासाचे विषय हायजॅक करायचे. आधी हे लोक सत्तेत बसायचे आणि सत्तेत बसून फक्त नन्नाचा पाडा वाचायचे, होत असलेल्या गोष्टी होऊन द्यायचे नाही, शेतकऱ्यांना सांगायचे जमीन देऊ नका. याचं कारण म्हणजे आपल्याच पक्षाच्या आपल्याच सहकाऱ्यांना त्याच्यामुळे मोठेपणा मिळतोय याची पोटदुखी, आणि त्यामुळे स्वतःच्याच पक्षाकडे खातं असताना समृद्धी महामार्गाला विरोध करायला शेतकऱ्यांना जमिनी देऊ नका हे सांगण्याचा उद्दामपणा, उद्धटपणा इथल्या राजकीय नेत्यांनी दाखवला. आणि आता तोच प्रयत्न जो समृद्धी महामार्गाच्या बाबतीत झाला तोच इथेही होताना दिसतोय. मला असं वाटतं की हे जे मुंबई, पुणे, नाशिक इथले जे सगळे लाखो कोटी रुपयांचे प्रकल्प आहेत, त्याला मी पुन्हा वाढवण बंदराचं नाव घ्यायला विसरलो, तिथे चौथी मुंबई येणार आहे, आणखीन एक विमानतळ येणार आहे. हे जे मराठीच्या नावाने कंठशोष करत आहेत त्यांना हे कळायला पाहिजे की या उर्वरित महाराष्ट्रात पायाभूत सुविधांचा विकास झाला नाही तर हा जो सगळा भाग महामुंबईचा विकसित होतोय तिथे मराठी माणसाला काहीही संधी मिळणार नाही. सगळ्या विकास योजनांचा फायदा घ्यायला बाहेरनं लोक येत राहतील आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राला केवळ भौगोलिकदृष्ट्या जोडायला नाही तर सांस्कृतिकदृष्ट्या जोडायलाही आणि आर्थिकदृष्ट्या जोडायलाही या शक्तिपीठ महामार्गाचा खूप उपयोग होणार आहे. समृद्धी महामार्गाने एका प्रकारे आपण मुंबई ते नागपूर हा भाग जोडला जातो, तो साधारणतः 700 किलोमीटरपेक्षा थोडं जास्त आहे. हा महामार्ग आहे तो 802 किलोमीटरचा आहे. नागपूरपासनं म्हणजे खरं तर वर्ध्यापासनं तो सुरू होतो आणि मग वर्ध्यापासनं तो सुरू होऊन केवळ 8 तासात, आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातली 3 प्रमुख शक्तिपीठं म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि माहूरची रेणुका देवी ज्योतिर्लिंग त्यांना जोडणारा हा रस्ता आहे. इतर धार्मिक स्थळ आहेत त्यांना जोडणारा हा रस्ता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्याचा जो सगळ्यात मागास भाग आहे त्याला एका प्रकारे विकासाच्या धारेला जोडण्याचा हा भाग आहे. आणि त्यामुळे आत्ता याच्यामध्ये जी लवचिकता दाखवण्यात आलेली आहे की ठीक आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध असेल तर जिथे विरोध नाहीये तिथपर्यंत तर अलाइनमेंट टाकू. एकदा अलाइनमेंट टाकली, एकदा तिथपर्यंत झाला की बाकीचे शेतकरी विरोध करणारे फार काळ विरोध करू शकत नाहीत. अनेकदा त्यांची माथी भडकवणारे लोक असतात, त्यांना स्वतःला त्या महामार्गाशी काही देणं घेणं नसतं, त्यांना फक्त सेटलमेंटशी देणं घेणं असतं की मला सेटल करा मग मी माझ्या शेतकऱ्यांना सांगतो. आणि त्यामुळे ज्यांना सेटल करायचंय त्यांनाही तोपर्यंत सेटल केलं जाईल. पण नागपूर, वर्धा, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि मग सिंधुदुर्गातनं गोवा, असा हा महामार्ग जाणार आहे. या महामार्गाच्या बाजूला लॉजिस्टिक्स हब्स होणार आहेत, कारण सोलापूरचं पुन्हा मला सोलापूरचा जास्त परिचय आहे, पण असं म्हणतात की नाशिकपेक्षा जास्त द्राक्ष सोलापूरला पिकतात. डाळिंबासाठी हा मोठा प्रमुख जिल्हा आहे, सूर्यफूल आहे, ऊस आहे, पण हे सगळं असूनही नाव नाहीये. याचं कारण ही जी जोडणी जेव्हा पूर्ण होईल तेव्हा त्याचा फायदा हा केवळ शेतकऱ्यांना होणार नाहीये, तो उद्योगांना होणार आहे, तो पर्यटकांना होणार आहे. आणि त्यामुळे अशा वेळेला धाडसी निर्णय घेऊन, कारण ते धाडसी निर्णय घेण्यासाठीच सरकारला एवढं बहुमत दिलंय आणि ते बहुमत असेल सरकारकडे, आणि जर सरकारने अशा प्रकारचे निर्णय घेतले नाहीत तर तो कपाळकरंटेपणा ठरणार आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारचं अभिनंदन करणं आवश्यक आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर पुन्हा एक मोठी जबाबदारी पडलेली आहे, कारण त्यांच्याकडे हा विभाग आहे. आणि त्यामुळे जसा समृद्धी महामार्ग 5 वर्षात पूर्ण करून दाखवला, तसाच हा महामार्गही 2030 पर्यंत, खरं तर 2029 पर्यंत जर पूर्ण झाला तर महाराष्ट्राचा भूगोल जसा बदलणार आहे, उद्योग जसा बदलणार आहे, तसं हा महामार्ग महाराष्ट्राचं राजकारण देखील बदलणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा.